मनोज जरांगे पाटलांनी ऐन गणेशोत्सवात मुंबईतील आझाद मैदानात लाखोंच्या संख्येत आंदोलकांना आणलं होतं आणि मुंबईत पाच दिवस उपोषण केलं. मुंबईचा सीएसएमटी परिसर ठप्प पडला होता. करोडोंची उलाढाल जो मुंबईचा सीएसएमटी परिसर करत असतो ती उलाढाल हे पाच दिवस थांबलेले. आता मोठ्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईत आलेले आणि त्यामुळे काही व्यवसायावर देखील परिणाम होत होता या परिसरातला. आता मराठा आंदोलकांच्या सर्वच मागण्या जवळजवळ पूर्ण करण्याचा प्रयत्न सरकारने मग सुरू केला. काही मागण्यांसाठी तर त्यांनी जी आर पण काढलाय. मात्र हेच जी आर आता मुंबईत अजून एक मोर्चा आणण्यासाठी आणि ओबीसींची नाराजी ओढवून घेण्याचे एक कारण ठरतंय. नक्की हे प्रकरण काय आहे? म्हटलं जात आहे राज्य सरकारच्या जी आर विरोधात मुंबईत दोन याचिका दाखल देखील करण्यात आल्यात. या याचिकांचं प्रकरण काय आहे हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील आठ मागण्यांपैकी सहा मागण्या राज्य सरकारने मान्य केल्यात आणि त्याचा शासन निर्णय म्हणजेच जी आर देखील काढण्यात आलेला आहे. जसं जी आर काढू हे घोषित झालं, जरांगे पाटील उपोष-, उपोषण संपवून छत्रपती संभाजीनगरला रवाना झाले. मात्र सरकारच्या याच जी आरला ओबीसी संघटनांकडून तीव्र विरोध केला गेला. म्हणजे सुरुवातीला ओबीसी नेते तायवाडे यांनी म्हटलं या जी आरने इतका काही फरक पडणार नाही, आम्ही समाधानी आहोत. पण ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि मंत्री छगन भुजबळ यांनी जी आर वरून नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली. विशेषतः आता मंत्री छगन भुजबळ यांनी या जी आर विरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा देखील दिला आणि याच पार्श्वभूमीवरती मराठा समाजाच्या आंदोलनानंतर ओबीसी समाज देखील मुंबईत लवकरच महामोर्चा काढणार आहे. आंदोलनाची तारीख दसऱ्यानंतर आठ किंवा नऊ ऑक्टोबर असू शकते, ज्यात मुंबईत भव्य ओबीसी महामोर्चा काढण्यात येऊ शकतो. या पार्श्वभूमीवरती आज ओबीसी समाजाच्या विविध संघटनाच्या नेत्यांनी ऑनलाईन बैठक एक, अ, घेतलेली आहे, काहींनी घेतलेली आहे, काही होणार आहेत. यामध्ये मोर्चाच्या अंतिम तारखेचा निर्णय लवकरच घेतला जाईल. आता या आंदोलनाआधीच सरकार यावर काही तोडगा काढते का हे देखील पाहण्यासारखं असेल. मराठा समाजाला दिल्या जाणाऱ्या कुणबी प्रमाणपत्रांमुळे ओबीसी आरक्षण धोक्यात येईल अशी चिंता ओबीसी संघटनांकडून व्यक्त होत आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या जी आर विरोधात देखील मुंबईत आता दोन याचिका दाखल होत असल्याचं समजतंय. या याचिकेतून हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या राज्य सरकारच्या जी आरला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात येईल. महत्त्वाचं म्हणजे हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून कुणबी प्रमाणपत्र देणे म्हणजे घटनात्मक निकषांचे उल्लंघन आहे असं देखील या याचिकेमधून म्हटलेलं आहे. सध्या दोन जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या असून अधिसूचना म्हणजे हा जी आर पूर्णपणे बेकायदा असल्याने ती रद्द करण्याची मागणी देखील याचिकेत करण्यात आली आहे.
दोन सप्टेंबरची अधिसूचना बेकायदेशीर असल्याचा आरोप देखील या याचिकेतून करण्यात आलाय. सुनावणी आता या याचिकेवरती पूर्ण होईपर्यंत ही जी अधिसूचनेची अंमलबजावणी जी आहे ती व्हायला नको, तसेच त्याद्वारे कुणालाच कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी मागणी देखील याच याचिकेत असल्याचं सांगितलं जात आहे. आता याचिकांवर लवकरच सुनावणी होण्याची शक्यता आहे आणि या सुनावणीत नेमकं काय होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, आता या याचिकांमुळे मराठा आरक्षण धोक्यात येणार का आणि हे आंदोलन जे आहे ते धडकणार का ऑक्टोबरमध्ये, की त्या अगोदरच सरकार तोडगा काढतंय? हे तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. यावर तुम्हाला काय वाटतं ते तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.